नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला दाखवत आहे उपवासाच्या साबुदाण्याची खिचडी. तर त्याचं साहित्य बघूया. इथे मी एक वाटी साबुदाणा स्वच्छ पाण्याने धुवून त्याच्यामध्ये पाव वाटी पाणी घालून सहा तास भिजत ठेवले होते. अर्धा वाटी शेंगदाण्याचं कूट, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, दोन चमचे साखर, फोडणीसाठी तेल आणि चवीपुरतं मीठ. आता कृतीला सुरुवात करूया. आता ह्या साबुदाण्यामध्ये मी अर्धा वाटी शेंगदाण्याचं कूट व्यवस्थित मिक्स करून घेते. एक वाटी असेल तर अर्धा वाटी शेंगदाण्याचं कूट घ्यायचं. तसंच इथे मी मा पाव चमचा मीठ घेत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. तसेच इथे मी दोन चमचे साखर घालत आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. आता मी कढई गरम करत ठेवते. तर आता इथे कढई गॅसवर ठेवली आहे गरम करत आणि ती गरमही झालेली आहे. इथे मी शेंगदाणा तेल घालत आहे. उपासाला शेंगदाणा तेल चालते. तेल थोडं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता मी मिरच्या घालते. मिरच्या थोड्या तडतडू देणार आहे. मिरच्या छान तडतडल्या आहेत. आता हे आता आपण साबुदाण्याचं मिश्रण घालूया आणि परतून घेऊया. व्यवस्थित परतून घेऊया. आता आपण हे दोन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. दोन मिनटं व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता आपण डिश असं कढईवर ठेवणार आहोत आणि दोन तीन मिनटं थांबणार आहोत. दोन तीन मिनटं थांबायचं. तर आता आपण डिश काढून घेणार आहोत.
आपली साबुदाण्याची खिचडी झालेली आहे. आता आपण गॅस काढणार आहोत. आता गॅस काढलेली आहे, तरीही मी असं झाकण ठेवते, कारण की खिचडी चांगली वाफवली जाते, म्हणून मी डिश ठेवली आहे कढईवर. दोन मिनटं झालेली आहेत. आता डिश काढूया आणि खिचडी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशा पद्धतीने उपवासाची साबुदाण्याची खिचडी करतात. तुम्हाला जिरं वगैरे घालायचं असेल फोडणीला तर तुम्ही घालू शकता. आम्ही उपवासाला जिरं खात नाही. तर अशा पद्धतीने मी उपवासाची साबुदाण्याची खिचडी केली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.